डॉक्टर नीता गायकवाड भोसले यांचा महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागातर्फे गुणवंत अधिकारी कर्मचारी पुरस्काराने गौरव. महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च मानला जाणारा पुरस्कार, जो दरवर्षी विभागनिहाय जसे की पुणे, कोकण, नाशिक, अमरावतीप्रमाणे शासनाच्या ग्रामविकास विभागातर्फे दरवर्षी संपूर्ण राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या प्रत्येक विभागातून अतिउत्कृष्ट कामकाज करणाऱ्या प्रत्येक जिल्ह्यातून फक्त एक अधिकारी व एक कर्मचारी यांची शासकीय समितीमार्फत अनेक निकषांद्वारे निवड केली जाते. जे प्रस्ताव तालुका ते जिल्हा ते आयुक्त कार्यालय पुणे व पुणे ते मंत्रालय असा अत्यंत कसोटीचा प्रवास करून पात्र ठरतात व त्या अधिकारी कर्मचारी यांना सन्मानपत्र व सन्मानचिन्ह प्रदान करून गुणवंत अधिकारी कर्मचारी या पुरस्काराने मंत्रालय मुंबई या ठिकाणी सन्मानित करण्यात येतं. शिवाय या पुरस्काराची नोंद संबंधित व्यक्तीच्या सेवा पुस्तिकेत देखील घेतली जाते. अशा या सर्वोच्च पुरस्कारासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत डॉक्टर नीता यांची निवड झाली असून त्यांना या पुरस्काराचं वितरण महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल महामहिम माननीय सी पी राधाकृष्णन साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब यांच्या हस्ते व ग्रामविकास व पंचायत राज प्रधान सचिव माननीय एकनाथ डवले साहेब, विभागीय आयुक्त माननीय विजय सूर्यवंशी साहेब व मंत्रालयातील व जिल्हा परिषदेचे इतर वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. सदर पुरस्कार निवडीसाठी खरं तर अनेक अधिकारी व कर्मचारी यांना श्रेय जातं. प्रामुख्याने कराड पंचायत समितीचे आदरणीय बी डी ओ सर माननीय प्रताप पाटील साहेब, ज्यांनी या पुरस्कारासाठी पंचायत समिती कार्यालयाकडून कार्यवाही केली. त्यानंतर आपल्या सातारा जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय याशनी नागराजन मॅडम यांनी स्वतः व्यक्तिगत लक्ष घालून इतर अनेक प्राप्त व पात्र प्रस्तावांमधून एका क्षेत्रीय व महिला कर्मचाऱ्याच्या कार्याला प्राधान्य देऊन वरिष्ठ कार्यालयाकडे सादर केला. तसेच पशुसंवर्धन खाते प्रमुख आदरणीय माननीय डॉक्टर विनोद पवार साहेब तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषदेचे अनेक व्यक्तींचे प्रयत्न, सहकार्य व पशुपालकांचा आशीर्वाद या पुरस्कारात आहेत. त्यामुळे हे यश त्या त्या सर्वांना समर्पित असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं शासकीय अधिकारी, सहकारी, मित्र परिवार, शेतकरी व पशुपालक या सर्वांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. कोणी चांगलं म्हणावं म्हणून काम करू नये. आपण करीत असलेल्या कामाने अनेकांचे भले होणार असल्यास ते काम सोडूच नये. जर आपला हेतूच शुद्ध आणि प्रामाणिक असेल तर चांगल्या कर्मांची फळं चांगलीच असतात आणि निस्वार्थपणे केलेलं काम कधीही व्यर्थ जात नाही. हा केवळ पुरस्कार नसून पुढील कार्यासाठी मिळालेली ऊर्जा आहे, अशा भावना नीता भोसले यांनी व्यक्त केल्या.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.